अ, महाराष्ट्र राज्याच्या उच्च आणि तंत्र शिक्षण अ, विभागाचे आदरणीय मंत्री नामदार चंद्रकांत दादा पाटील सर, माझे प्रशासनातील सर्व सहकारी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे एस सी बुरुड सर, त्यांचे सगळे सहकारी, अधिकार मंडळाचे सर्व सन्माननीय आमचे अ, सहकारी, शिक्षक, विद्यार्थी, विद्यार्थी, आजचा दिवस हा खरंच अ, शिवाजी विद्यापीठातला इतिहासातला एक ऐतिहासिक दिवस आहे. तो अशा अर्थानं शिवाजी विद्यापीठाचा पूर्व आणि पश्चिम कॅम्पस हे या मार्गाने जोडलेला आहे आणि हा भुयारी मार्ग होण्यासाठी अ, फक्त आणि फक्त आदरणीय मंत्री महोदयच कारणीभूत आहेत, कारण त्यांनी सार्वजनिक बांधकाम मंत्री असताना ती घोषणा केली आणि उच्च तंत्र शिक्षण अ, मंत्री असताना त्यासाठी निधी पुरवला आणि त्याचा पाठपुरावा अतिशय मोठ्या पद्धतीने केला. त्यांनी स्वतः लक्ष घातलं आणि अतिशय सुंदर असा हा अ, मार्ग झालेला आहे. या मार्गामुळं विद्यापीठाची सोय झाली, सगळ्यात जास्त सोय ही आमच्या विद्यार्थ्यांची आणि विद्यार्थिनींची झाली, कारण जवळजवळ पन्नास टक्के विद्यार्थी आता या अ, पूर्व भागामध्ये शिक्षण घेत आहेत आणि ती संख्या वाढते आहे. त्यामुळे मी शिवाजी विद्यापीठाच्या वतीनं आदरणीय मंत्री महोदय यांचं मनपूर्वक अ, आभार मानतो आणि त्यांचं अभिनंदनही करतो की एक त्यांची एक वचनपूर्ती एक होती, ती आज या निमित्तानं पूर्ण झालेली आहे. धन्यवाद सर.
शिवाजी विद्या.